ज्योतिबांनी येऊन सत्य मार्ग दावला. ज्यांनी शेतकऱ्यांसाठी वाहिली आपली सर्व हयात, त्यांनी समाजासाठी वाहिली आपली सर्व हयात त्यांनीच. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव रुद्र सुरेश गायकवाड. आज अठ्ठावीस नोव्हेंबर आपण एका अशा व्यक्तीची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी येथे उपस्थित आहोत ज्यांनी आपल्या भारतीय शिक्षणामध्ये एक असा महत्त्वाचा बदलाव घडवून आणला, त्यामुळे आपले सर आपल्यामध्ये आज मुली सुद्धा उपस्थित आहेत. मित्रांनो, ज्योतिबा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांनी अठराशे बावन्न मध्ये मुलींची पहिली शाळा सुरू करून मुलींचे स्थान आपल्या भारताच्या शिक्षणामध्ये नोंदविले. पुढे जाऊन अठराशे शहात्तर रोजी त्यांनी सत्यशोधक समाजाची सुरुवात केली आणि त्या सत्यशोधक समाजाच्या द्वारे त्यांनी शिक्षण, न्याय आणि बंधुता असा एक आपल्याला मार्ग दाखवून आपल्या भारताला नवीन दिशा दाखवली. त्यांनी एक प्रचलित ग्रंथ सुद्धा लिहिला. त्या ग्रंथाचे नाव होते शेतकऱ्याचा आसूड. आसूड म्हणजे चाबूक. या चाबुकाने जे शेतकऱ्यांवर अन्याय करत होते त्यांच्या विरुद्ध त्यांनी लढा सुद्धा पुकारला होता. तो लढा के हत्यारांनी नव्हता, तो लढा होता त्यांच्या लेखणीतून. त्यांच्या लेखणीतून त्यांनी अनेक समस्यांवर मात केली. त्या समस्या म्हणजे स्त्रियांवर झालेला अत्याचार, या या जनतेमध्ये असलेला जातीभेद आणि आणि अशा अनेक समस्या होत्या. पुढे जाऊन त्यांनी शेतकऱ्यांमध्ये असलेल्या समस्या, जसे की त्यांना पाण्याची कमतरता पडत होती, त्यावेळेस त्यांनी बंधारे उभारणी किंवा डॅम अशा प्रकारच्या अनेक मागण्या सरकारकडे त्यांनी सोपवल्या होत्या. त्यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये असे सुद्धा लिहिले होते की शेतकऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाचे तीन मुख्य आधारस्तंभ आहेत. पहिला म्हणजे जे सावकार होते त्यांच्याकडून शेतकऱ्यांना अन्याय असल्या शेतकऱ्या शेतकरी अज्ञान असल्यामुळे ते त्यांच्याकडून कर्ज घेत होते, पण हे कर्ज घेतल्यामुळे ते कर्जबाजारी झाले आणि आपले सर्व घरदार विकून ते रस्त्यावर आले. आणि दुसरा आधारस्तंभ म्हणजेच शे शेतकऱ्यांवर लादलेला कर म्हणजेच टॅक्स. या टॅक्समुळं शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले होते. तिसरा म्हणजे ब्राह्मणवादी पं पंडितशाही. मित्रांनो, मी एवढे बोलून माझे भाषण थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.